नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज आम्ही चाललो आहे तुरुबाळाच्या स्कूलमध्ये, कारण तिच्या शाळेमध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज होत असतात. तर त्यातलीच आज एक ॲक्टिव्हिटी आहे. आज शनिवार आहे आणि शनिवारचा आज त्यांच्या शाळेमध्ये आनंद बाजार भरलेला आहे. म्हणजेच पहिली ते पाचवीच्या ज्या मुली आहेत त्या मस्त छान असं भाजीपाला जो आहे त्यांच्या घरचा तो शाळेमध्येच विक्रीसाठी त्यांचा छोटासा छान असा आनंद बाजार भरणार आहे. तर त्याच्यासाठी पालकांना पण बोलावलेलं आहे खरेदी करायला आणि तसंच आनंद बाजार बघायला. तर आम्ही चाललो आहे तृप्तीच्या स्कूलमध्ये आनंद बाजार बघायला. आमचं आवरलंय. दादू आधी माझ्या कडेवरती होता, पण एवढ्याच्यात कसं गाडीवरती चक्कर मारायला तो आहे ना लय सोकलाय. हे बघा, असा मटकून बसवतो गाडीवर, गाडीवरून उतरतच नाही डायरेक्ट. बघितलं कसा बसला, हसतो कसा. चला तर चला मंडळी, बघूया आता तृप्तीच्या स्कूलमधला आनंद बाजार कसा भरलेला आहे. तसंच मंडळी, तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडतात का? जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे कसं तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. त्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर चला भेटूया तृप्तीच्या स्कूलमध्ये गेल्यावर तिच्या आनंद बाजारात.
दादू कुठं आलो आपण?
आलोय आता आम्ही दीदीच्या शाळेत आनंद बाजारात. काय माहित कुठं भरलं, तिकडे ग्राउंडवर म्हणले. चला बघू आता. याला घेताय का हो? धरा बरं, तो लय बेकार आहे. धरा कॅमेऱ्यात.
चल
जर तू गाडी असते बरं जातो पप्पाकडे. बरेच पालक आले, ते काय काही काही पिल्लं चालले घरी, बाजार झाले.
दादूला दाखव बाजार.
हा हा बाजार
<laughs> आता ह्या बाजारात तर कुठं सापडणार आता?
आता याच्यात सापडून चला आता.
हा लोणीचा बाजार आहे जस काय हा.
लिंबा बिडलिंबा आलेले आहे विकायला.
<coughs>
हा बाबा ये. या ना, हाव घ्या ना.
अयो कांद्याची वात संपली का?
अरे देवा, आळूचं पानं नाही घेतलं कुणी?
हा अरे बापरे.
भाजी संपून गेली, बाजार चालू आहे.
काय झालं आता एक आजी आलत्या, त्या म्हणे एवढी एवढी जोडी काय 5 रुपयाला राहते का गं एवढी आळूचं पाणी?
असं म्हणलं का? त्यांना व्यवहार कळाला ते महत्वाचं. हा. बस आता इथं, हा, दादू पण आला तो बाजार बघायला.
अगं बाई,
दादून तुम्ही का मम्मा, मी बाजार फिरून येईन.
दादून घेऊन बसते का? जाऊ का आम्ही बाजार करायला? हा. कांद्याची पात केवढ्याला दिली?
10.
कमी नाही करा म्हणलं कुणी?
नाही म्हणलं होतं त्याला, म्हणलं नाही परवडत.
नाही का? नाही परवडत म्हणली.
नाही नाही चाललं तसं म्हणलं.
हा का?
काय झालं?
एक जर म्हणलं तर वाटतं 10 रुपयाच्या कमी नाही का? ती म्हणती नाही नाही परवडत नाही आम्हाला, चालत नाही म्हणत तसं.
<laughs>
चला आता बाकीचा बाजार फिरू मंडळी.
मम्मी आता बस झालं.
जा तिचा पेरू घे जा.
तिने तुझ्या आळूची पानं घेतले ना?
पुढून जायचं बाजार करायला का मागून जायचं?
मागून जायचं का पुढून? अगं प्लेट घ्यावं लागत असते, आपण खाऊ सगळे. केवढ्याला आहे दीदी प्लेट? मग पैसे कोण देईन तिला?
10 रुपये दे दे.
मसाला मारला का? ए आळूची पानं केवढ्याला आहे?
10ला.
अगं 10ला 2, 5ला आहे.
5.
5 रुपयाला जुडी आहे.
<coughs> देऊन टाक चल तिला 10चे दोन घ्यायचे.
नाही घ्यायची तिला.
बाजारला गेल्यावरती शेतकरी काही भाजीपाला माग घेऊन येते का? नाही ना. आता
ही शिवण्या आहे बर का.
शिवन्या ही
कर ना,
सानवी,
करा ना.
ही सानवी का? तुझं पूर्ण नाव काय?
सानवी मंगेश तळवले.
अयो तू ये का?
सानवी सानवी तळवले मी
तृप्ती हो. हा मग आता घरी आवरून जरा म्हणलं आपल्याला जाईपर्यंत.
एवढं विकायचं आणि मगच
ती म्हणती चला आता मला घरी घेऊन बरेच पालकांनी जाते त्याच्यात येत नाही.
तुम्ही घ्या म्हणे माझं आता.
तुम्ही दोघं आता इथं थांबा, आम्ही भाजीपाला बाजार करून येते.
लेकरा बाळा बाजार करून ये जरसा.
मम्मी आवडे घ्यायचे थोडे.
तुला खायचे असले तर घे,
पिल्लू बाय.
फक्त एवढं लक्षात ठेव, भाजी जी विकलेली ना ते पैसे तू फी भरायची आहे.
5 रुपये आहे का?
हा हा. <laughs>
ए शिवन्या कोण लिंब घे, लिंब
हे दुसरे एवढे मोठे आवडे का?
नाही लिंब आहे.
हा ते लिंब आहे.
5 रुपये नाही. हे आवळे लिंब आहे.
एक लिंब.
चल ना.
शिव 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 ए शिवन्या कोण एक लिंबाचं पाकिट घे, एक आवळ्याचं पाकिट घे.
किती झाले मग? प्लस केल्यावर किती झाले?
आम्हाला द्यायचे.
10 रुपीज द्यायचे फक्त. आणि याचे
15
टोटल किती द्यायचे? चला आता आहे का? हे बघ, मग 50 रुपये घेऊन मला ते सुटले माग आता.
मम्मी, तिच्या ध्यानातच राहिलं नाही नसलं तर हिच्या मम्मीने काय केलं सांगू? हिच्या मम्मीने डायरेक्ट हिला बुक मध्ये दिलं.
सानवी.
आम्हाला जरा बाजारात यायला उशीर झालाय. काही काहींचा बाजार आवरून गेलाय आता. मस्त गर्दी, लोणीच्या बाजार सारखी गर्दी. बघू आता कानातले बिनातले आणले पोरींनी मस्त विकायला. चिंचा बिंचा त्या संपल्या. मला जरा बाजारात यायला जास्तच उशीर झालाय.
ए, ए, त्या पेरूवाल्याला इकडे बोल.
ए दीदी, कोथंबीर केवढ्याला दिली?
10ला एक आहे, 15ला दोन आहे.
5ला?
15ला दोन आहेत.
15ला 2 आहे. दे मला 2. सुट्टी आहे ना?
सुट्टी किती?
50 रुपये नाही आहे का?
नाही. ते ना 3 आहे.
हे 20 रुपयाचे 3 आणि हे 10 किती?
10ला एक.
एक.
हा, एक दे.
हे दे मला 20 रुपयाचे 3. धर,
धर ग 5 रुपये.
टाक माझ्या पिशवीत. Thank you. गवती चहा कसा दिला का दीदी?
हे बघा, पेरू आणि बाकीचे जे खाद्यपदार्थ आहेत ते विद्यार्थ्यांनी खरेदी करा.
गवती चहा कसा दिला? 5 रुपयाला आहे का?
थोडस कमी जास्त करून घ्या ते पटकन.
2 दे मला.
विकून टाका, परत घेऊन जाऊ नका घरी.
शूटिंग काढ.
पालक बोलतील बरं का तुम्हाला. पैसे कमवायची वेळ आहे, तुम्ही घरी आले.
दीदी चणे केवढ्याला दिले? एक दे मला.
गौरी चला निघू आपण.
दोन कर एक सोबत. दे मला एक प्लेट. हा.
Thank you. हा चिवडा कितीला आहे दीदी? दे मला 2. Thank you. होय, चणे घेतले, इकडेच खाऊ राहिले, मला खायचे होते. हॅलो, हाय करा सगळेजण. आता कोणाकडे हिंडतो, नुसता उचलून घ्यायला पाहिजे. नाही चिवडा खा सगळेजण.
आम्ही तुमचे बिग फॅन आहे.
हा ना, हाय करा. चला आता तुम्ही सगळेजण दिसता ना आपल्या चॅनल मध्ये.
चॅनल मध्ये ये.
हाय करा सगळेजण. आपल्या व्हिडिओला लाईक करा बरं का मंडळी.
घरी गेले मोजायला लावेल.
पाहुणे, ए पाहुणे, विकलं का सगळं? सगळं विकलं का? किती पैसे झाले सांगायचे मॅडमला.
घरी गेल्यावर मोजा आता चिवड्याच्या.
हा, किती पैशाचं विकलं तू ते सांगायचंय आम्हाला हिशोब.
घे ना, घे, घे.
प्रवरा कन्या विद्या मंदिर में PKVM ये बाल बहुत ही अच्छा है. ये देखो.
काय काय काय, त्याला लय राग आला कारण पोरींनी त्याला येड्यावानी केलं आल्यापासून.
Bye guys. Bye.
ते डबा नाही ते
आवरला आता बाजार.
बाजारमध्ये घेतलेले हरभरे येते.
कसं खाऊ राहिले डब्यामध्ये घेऊन.
मग हरभरे खायला घेतले ते.
इथं संपून घ्यायचं आता. ही कुठे गेली? तिच्या जवळ जाऊन बसली वाटतं. दादूला उचलून घ्यायची सवय नाही, पोरीने उचलून घेऊन घेऊन हुळहुळा झाला दादू डायरेक्ट.